Hello, welcome everybody to Vrushali Honrao's S C F. बघा, बूस्टर सिरीजचा तिसरा व्हिडिओ आहे. तिसरा प्रश्न आहे जो रोजच्या वाचनातला आहे, पण थोडीशी हटके इन्फो देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हटकेचा अर्थ काहीतरी आउट ऑफ बॉक्स नाही. वाचताना आपल्याला आपल्या नजरेतून ज्या गोष्टी मिस होतात, ओके, आणि त्याच्यावर प्रश्न येऊ शकतात, अशा अनालिटिकल व्ह्यूने मी जे प्रश्न तयार केलेले आहे किंवा मी जे एक्सप्लेनेशन तयार केलेलं आहे त्याच्या आधारे आपण जाणार आहोत. आता प्रश्न बघितल्यावर मी हे डेफिनेटली तुम्हाला सांगू शकते, अरे यार हा सोपा प्रश्न आहे, हा व्हिडिओ स्किप करून पुढे जाऊया, आम्हाला माहिती आहे याच्यामध्ये काय सांगणार आहे वगैरे, असा तुमचा समज होऊ शकतो, पण तो होऊ देऊ नका. कारण की देणारी इन्फो म्हणजे मी आज जी इन्फो देणार आहे ती थोडीशी वेगळी आहे, वाचताना आपलं त्याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतंय, राईट. चलो आता बघा, तिसरा व्हिडिओ आहे, सुरू करूया. एकच मिनिट हा बाळांनो, प्रश्न बघा काय आहे, संविधान सभेबाबत योग्य कथने ओळखा. आता इथे गंमत अशी आहे, संविधान सभा हा जो चॅप्टर आहे ना पहिलाच, याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना काय होतं माहिती का, एक तर खूप साऱ्या डेट्स आहेत आणि खूप फॅक्च्युअल आहे, पण एकही पेपर असा नाहीये की जिथे ह्यांना डावलून पुढे गेलेले, काही ना काहीतरी संविधान सभा या टॉपिक वरती आपल्याला विचारलेलंच आहे. तर बघा प्रश्न बघूया काय आहे. विधान पहिलं काय आहे बघा, संविधान सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी आयोजित करण्यात आलेली होती. येस, बरोबर आहे. कुठे झाली होती? म्हणजे जुनं जे आपलं पार्लिमेंट होतं त्या पार्लिमेंट मधल्या सेंट्रल हॉलमध्ये न्यू दिल्ली येथे झालेली होती, बरोबर आहे. पुढे बघा काय आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती, बरोबर आहे. कोणत्या तारखेला काढण्यात आली होती? अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, बरोबर आहे. तर आणि नऊ डिसेंबरला काय झाली होती? पहिली बैठक झाली होती. त्या दिवशी काय झाले होते? तात्पुरते अध्यक्ष. मी या सगळ्या डिटेलिंग घेणार आहे, पहिले प्रश्न नीट समजून घ्या, ओके. त्याच्यानंतरचा बघा, एच सी मुखर्जी व व्ही टी कृष्णमचारी यांची संविधान सभेच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. बघा, व्ही टी कृष्णमाचारी आणि टी टी कृष्णमाचारी. आता हा इथे एक छोटासा काय आहे, कन्फ्युजिंग मुद्दा आहे, लक्षात येते बाळांनो तुम्हाला? हा एक छोटासा कन्फ्युजिंग मुद्दा आहे. कसं तर बघा, व्ही टी आणि टी टी मध्ये आपण गोंधळ घालू शकतो. व्ही टी आणि आपल्या ह्याच्यामध्ये अजून एक होते टी टी, टी टी इथे नाहीये, हे व्ही टी हेच बरोबर आहे, ठीक आहे. म्हणजे प्रश्न पुन्हा ह्याच्यावर आला की दोन उपाध्यक्ष होते, एक एस सी मुखर्जी होते तर दुसरे कोण टी टी कृष्णमाचारी होते का? कन्फ्युज होऊ नका. यांची संविधान सभेच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली, ठीक आहे. पुढचे आता ऑप्शन्सच असतील, काय आहे बघा, अ ब, ब क, अ क आणि वरीलपैकी सर्व, बरोबर आहे. आता हे विधान सगळी बरोबर आहेत. मग तुम्ही म्हणाल मॅडम सगळंच बरोबर दिलेलं आहे, मग ह्याच्यामध्ये वेगळं काय आहे ते आता आपण बघायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे संविधान सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर रोजी झाली. ही एक फेवरेट तारीख आहे, अगदी युपीएससी पासून ते खालपर्यंत, म्हणजे अगदी सरळ सेवेचे जे पेपर होतात पोलीस भरतीपर्यंत किंवा इव्हन त्याच्याही खाली जे ग्रामसेवकचे वगैरे पेपर होतात, सगळीकडे ह्या प्रश्न आलेला आहे की संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली. समजतंय? So let's start. आता मी तुम्हाला काही पुढचे मुद्दे सांगणार आहे, आपल्याला इथे करायचे. आपण इथेच बघूया का पहिले नऊ तारखेला काय काय घडले ही घटना बघायची का? ओके, नऊ तारखेला काय काय घडलेलं आहे बघायचं आहे का? तर पहिली आली होती, बरोबर आहे, मी मगाशी सांगितलं तुम्हाला. ह्या बैठकीत कुठे झाली होती? दिल्लीला, न्यू दिल्लीला. पूर्वीचं जे आपलं जुनं पार्लिमेंट जे होतं त्याच्या सेंट्रल हॉलमध्ये झालेली होती. हा सुद्धा प्रश्न अजून कधी विचारण्यात आलेला नाही. लोकेशनवर सध्या प्रश्न विचारत आहेत, त्यामुळे प्रामुख्याने ही गोष्ट लक्षात घ्या, बरोबर आहे. त्याच्यानंतर संविधान सभागृह, सेंट्रल हॉल, न्यू दिल्ली. आणि अजून एक थोडासा वेगळा ह्याच्यामधला एक फॅक्ट आहे, माहित नाही येईल की नाही, पण ओव्हरऑल आयोगाचा ट्रेंड बघता असं वाटतं येईल. किती वाजता झाली होती माहिती का? सकाळी अकरा वाजता. पहिली बैठक किती वाजता आयोजित करण्यात आलेली होती? सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आली होती. ओके, हे पण लिहून देते. सेंट्रल हॉल कुठे आली होती? सेंट्रल हॉल येथे ती अरेंज करण्यात आलेली होती, बरोबर. त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये किती सदस्य उपस्थित होते. आता आपल्याला बघा फाळणी आणि फाळणीचा मुद्दा त्यावेळेस होता, झालेली नव्हती, पण काय झालं होतं, मुस्लिम लीगने ह्याच्यावर बहिष्कार टाकलेला होता या बैठकीवर, का त्यांना स्वतंत्र देश हवा होता. त्यामुळे ह्या बैठकीला किती लोक उपस्थित होती? तर अनेक पुस्तकांमध्ये बाळांनो आतापर्यंतचा आकडा आपण दोनशे अकरा बघितलेला आहे, पण लक्ष्मीकांत सरांचं जे लेटेस्ट पुस्तक आहे आणि इव्हन मी थोडंसं क्रॉस चेक पण केलेलं आहे, त्याच्यानुसार या दिवशी सभेला दोनशे सात सदस्य उपस्थित आहेत. दोनशे सात सदस्य आणि ह्याच्यामध्ये नऊ महिला सदस्य, हा आकडा परफेक्ट आहे. ओके, म्हणजे इव्हन माझ्याही लक्षात दोनशे अकरा हाच आकडा होता, पण ते योगायोगाने काय झालं बाळांनो, मी क्रॉस चेक केलं त्याच्यामुळे ती गोष्ट क्लिअर झाली. दोनशे सात सदस्य ज्याच्यापैकी नऊ महिला होत्या. Is that clear? ठीक आहे. आता बघा ह्याच्यामध्ये आपल्याला असं सांगितलेलं आहे, म्हणजे बऱ्याचशा पुस्तकांमध्ये वगैरे, की मुस्लिम लीगने बहिष्कार टाकला. फक्त मुस्लिम लीग नाही, ते इकडचे जे छोटे छोटे प्रांत होते ना, त्या लोकांनी सुद्धा त्याच्यावर बहिष्कार टाकलेला होता. क्लिअर? फक्त मुस्लिम लीगने टाकले. आता मुस्लिम लीग ही संख्येने मोठी होती, त्यामुळे आपल्याला प्रामुख्याने तीच, पण जे इकडचे प्रिन्सली स्टेट्स जे होते, ओके, राजे रजवाड्यांचे जे होतं, त्यांनी सुद्धा याच्यावर बहिष्कार टाकलेला होता. आणि बघा नंतर अठ्ठावीस एप्रिल नंतर काय झालं होतं, सहा संस्थानं जॉईन झाली होती, पण तत्पूर्वी त्यांनी सुद्धा याच्यावर बहिष्कार टाकलेला होता. ओके, आता ह्याच दिवशी काय झालेलं होतं तर लक्षात घ्या, तात्पुरते अध्यक्ष म्हणून डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा आलेले होते. काय आलंय? तात्पुरते अध्यक्ष.
डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा, बरोबर आहे. आता हे का आले होते? का आले होते म्हणजे म्हणजे कोणत्या लॉजिकवर आले होते? तर फ्रान्समध्ये ज्येष्ठता अनुक्रम असं एक लॉजिक आहे, तर ज्येष्ठता अनुक्रमानुसार यांची निवड झालेली होती. कोणाची? ज्येष्ठता अनुक्रमाच्या नुसार. आता हे अध्यक्ष हे होते आणि ह्याच मीटिंगला उपाध्यक्ष पण झालेले होते तात्पुरते, फ्रँक अँथनी. काय आहे? Frank Anthony. बघा किती प्रश्न क्लिअर होत आहेत, वन लाइनर पासून ते अगदी मल्टी स्टेटमेंट प्रश्न आले आणि आपल्याला कशा पद्धतीने फिरवलं जाईल ह्या सगळ्या गोष्टी मी क्लिअर करण्याचा इथे प्रयत्न करत आहे. तुमच्या येतंय लक्षात? नऊ तारखेला घडलेल्या घडामोडी सगळ्या इथे आपण टाकलेल्या आहेत. याच्यापेक्षा अनेक गोष्टी घडलेल्या आहेत, पण आपण त्याच्याही बद्दल डिस्कस करणारच आहोत. समजतंय? हम्म आता इथे लक्षात घ्या, संविधान सभेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली doctor Rajendra Prasad. Okay, now here we are starting date eleventh of December nineteen forty six. काय घडलं होतं बघा, पहिली गोष्ट eleventh December nineteen forty six. Okay, या दिवशी काय झालं तर कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून नियम झाली, निवड झाली. कोणाची झाली? कायमस्वरूपी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आता ही फॅक्ट सगळ्यांनाच माहिती आहे आणि ह्याच्यावर अनेक वेळा प्रश्न आलेले देखील आहेत. मग वेगळं काय आहे ह्याच्यामध्ये, तर लक्षात घ्या, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची अध्यक्षस्थानी निवड करावी अशी शिफारस कोणी केली? Yes, any idea? अशी शिफारस कोणी केली होती? बघा, जे बी कृपलानी. कोणी केलेली? J B Kripalani. Okay, J B Kripalani यांनी केलेली होती. आपण कृपलानींबद्दल अजून एक प्रश्न पाहिलेला होता, आपल्या पहिल्या बूस्टर मध्येच आपण ही गोष्ट बघितलेली होती बघा, बरोबर आहे. आता ह्यांनी केल्यानंतर ह्याला अनुमोदन कोणी दिलं? याला अनुमोदन कोणी दिलेलं आहे? ओके, शिफारस तर ह्यांनी केली, या शिफारशीला अनुमोदन कोणी दिलं? अनुमोदन देणं म्हणजे परवानगी देणं, कोणी दिलेलं आहे? तर वल्लभभाई पटेल. आता प्रश्न कसा येऊ शकतो, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून निवड व्हावी यासाठी शिफारस कोणी केली किंवा यांना अनुमोदन कोणी दिलं? तर वल्लभभाई पटेल, बरोबर आहे. आणि आता ह्याच्यासोबतच डॉक्टर राजेंद्र प्रसादांना तिथे बसवायचं म्हणजे खुर्चीत बसवायचं, म्हणजे हे काम कोणी केलेलं आहे? हे काम कोणी केलेलं आहे? म्हणजे आता तुमची निवड होणार आहे आणि तुम्हाला हे करायचं, तर लक्षात घ्या, जे बी कृपलानी आणि मौलाना अब्दुल आझाद, समजलं, अब्दुल कलाम आझाद यांनी डॉक्टर राजेंद्र प्रसादांना त्या खुर्चीमध्ये बसवलेलं होतं, अध्यक्षांच्या खुर्चीत. हाही प्रश्न लक्षात घ्या, कोणी? तर बघा, जे बी कृपलानी व नावं विशेषतः लक्षात.